आर्टिलरीचे कर्नल मच्छिंद्र शिरसाट, जयरामभाई हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सुनील जाधव, मनपा नगरसेवक हरीशभाई भडांगे, मनपा नगरसेविका जयश्रीताई खरजूल, मनसे महिला शहराध्यक्ष अक्षराताई घोडके, भाजपा नेते माननीय नगरसेवक मधुसूदन गायकवाड, शिवसेना नेत्या जनसेविका रोहिणीताई वाघ, शिवसेना नेते योगेश भोर, विशाल कलेक्शन संचालक मयूरभाऊ गणोरे, निर्भीड ज्योत संचालिका आशाताई कर्डक मोरे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष मंगेशभाऊ करंजकर, शिवसेना नेते नितीन खरजूल, शिवसेना नेत्या अस्मिता देशपांडे, भाजपा नेत्या सुषमाताई गोराणे, स्वराज्य पक्ष महिला उपाध्यक्ष रेखाताई जाधव, मनसे उपतालुका अध्यक्ष कैलासभाऊ भोर, जनसेवक दीपकभाऊ वाघ, जनसेवक रविभाऊ वाघमारे, जनसेवक अनिल मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पाडण्यात आला. कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीने पार पाडण्यासाठी रोहिणीताई वाघ, ज्योतिताई परदेशी, कीर्तिताई उदावंत, सविताताई आहेर, रमेशजी चेवले, दिलीप गायकवाड, संजय बलकवडे, सुभाष ठुबे, श्याम डावरे, दिनेश झुटे, तुकाराम हांडगे, अजय चव्हाण, पंडित मोरे, बिस्मिल्ला खान, अमित लोखंडे, किरणभाऊ पगारे, स्वप्नील वाघ, अरुण पगारे, सागर सोनकांबळे, सुरेश सतव, राहुल जमदाडे, साहिल अन्सारी, विनायक सोनवणे, सागर वाघ, मनोज वाघ, दहावी सुतार, समाधान पगारे, दीपाली वाघ, लताबाई गायकवाड, विशालभाऊ जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.
किती होतं? किती? आवाज नाही आला. दहावी. तरीही उत्कृष्ट क्रिकेटर ते बनले. पण आजच्या या परिस्थितीमध्ये आपण किती उत्कृष्ट जरी क्रिकेट खेळला तरी प्रत्येक जण सचिन तेंडुलकरच होईल असं सांगता येणार नाही, कारण त्याला ही जिद्द, चिकाटी आणि तेवढा आत्मविश्वास असावा लागतो. आज लता दीदींसारखं गायन, त्यांनी त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च पदवी मिळवली, पण त्यांच्यासारखं सगळेच जण होतील असं काही सांगता येणार नाही. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे. जर आपण शिक्षणासोबत आपली कला जोपासली तर आपल्याला दोन्ही उपयोगात येणार आहे. म्हणून जेवढं आपण शिक्षणाकडे लक्ष देतो तेवढंच थोडंसं आपल्याला ज्या गोष्टीमध्ये, ज्या कलेमध्ये आपल्याला रस आहे ते सुद्धा आपण जोपासायला हवं. आणि म्हणून शिक्षण घेत असताना आपण सर्वात प्रथम आपलं ध्येय ठरवलं पाहिजे. काही मुलं एवढी आत्मविश्वास
नाशिक महापालिकेचे माजी नगरसेवक हरीशभाई भडांगे आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचं नाव घेण्यात वेळ वाया न घालवता आदरणीय मंच आणि उपस्थित असलेले सर्व पालक, बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, 1 ऑगस्ट 1920ला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि लोक म्हणायला लागले, स्वातंत्र्याचा लढा आता संपला की काय?